नमस्कार, मी Smita Rajesh Khamkar, Inner Wheel Club of Kolhapur सनराईजची club editor. तर आज Inner Wheel Club of Bagalkot आयोजित Be a youtuber या व्हिडिओ मेकिंग कॉम्पिटिशनमध्ये मी सहभाग घेतलेला आहे. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करून मला या स्पर्धेची विजेती करण्यासाठी मदत करायची आहे. तर आजचा माझा विषय आहे Dagina. स्त्री आणि Dagina यांचा अगदी घनिष्ठ संबंध आहे. म्हणतात ना, त्यांना एकमेकांपासून वेगळं करूच शकत नाही. त्यातच भारतीय महिला आणि पारंपरिक दागिने यांचासुद्धा अगदी जवळचा संबंध आहे. भारतीय महिलांना पारंपरिक दागिन्यांची ओढच भारी आहे. लग्नकार्य, सण समारंभ, फॅमिली गेट टुगेदर, स्नेहसंमेलन अशा कार्यक्रमामध्ये भारतीय स्त्री ही पारंपरिक दागिन्यांमध्ये अगदी शोभून दिसते. आणि या सगळ्यामध्ये महाराष्ट्रीयन मराठमोळ्या दागिन्यांनी आपला ठसा वेगळा उमटवलेला आहे. तर यामध्ये कोणते कोणते प्रकार वेगळ्या प्रकारे येतात? तर कानामध्ये कुडी, बुगडी, झुमके किंवा झुबे हे घातले जातात. गळ्यामध्ये गळ्याबरोबर ठुशी, बोरमाळ, पोहेहार, लक्ष्मीहार आणि या सगळ्यामध्ये दिमाखात सजतो तो म्हणजे आमचा कोल्हापूरचा कोल्हापुरी साज बरं. त्यानंतर हातावरील बाजूबंद, कमरेतील कमरपट्टा हे देखील वेगळ्या डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. पायातील जोडवी आणि मासुळ्या यांना तर सौभाग्य अलंकारामध्ये मान आहे. नऊवारी साडी, पैठणी, सिल्कच्या साड्या यावर कधीही खुलून दिसते ती म्हणजे नाकातील नथ. ह्या सर्व अलंकारामध्ये महाराष्ट्रीयन स्त्री अगदी लावण्यवतीच शोभते. हे झाले दागिने. पण या दागिन्यांचा वेगळासुद्धा अर्थ असू शकतो हे आपल्या लेखणीतून संजय चौधरी या कवींनी Dagina या कवितेतून खूप छान शब्दात मांडणी केलेली आहे. आपल्या मुलीला आई तिची दागिन्याचा वेगळा अर्थ कसा असतो हे समजवून सांगताना मी छोटंसं सादरीकरण तुमच्यासमोर त्या कवितेचं करणार आहे.
आई ग, तू अंगठी का नाही घालत? खड्याची, छान छान हिऱ्याची. आई म्हणाली, बछड्या, तूच धर माझं घट्ट बोट तुझ्या नाजूक इवल्या इवल्या नाचऱ्या बोटांनी. हीच तर माझी जगातली सगळ्यात मौल्यवान अंगठी बरं. आई गो, तू हार का नाही घालत? गळाभर पिवळा धम्म. आई म्हणाली, बाळ, तूच मार माझ्या गळ्याला घट्ट मिठी तुझ्या नाजूक इवल्या इवल्या कोवळ्या हाताने. हाच तर माझा जगातील सगळ्यात मौल्यवान Dagina बरं. तिने धरले आईचे बोट बाळमुठीत, मारली घट्ट मिठी आईच्या गळ्याला. ओसंडत राहिले पांढरे शुभ्र मोती आईच्या डोळ्यातून तिच्या केसांवर. आई म्हणाली, बछड्या, जे उगवून येतात आपल्या आतून असेच दागिने ल्यावे आणि सजावे. दुसऱ्या झाडाची फुलं माळून सजलेलं एकही झाड विश्वाच्या इतिहासात ऐकीव नाही, विश्वाच्या इतिहासात नाही. धन्यवाद.